सती प्रथा, केशवपण, विधवांचे पुनर्विवाह करण्यासाठी असलेली बंदी, बाल हत्या, लहान मुलं जन्माला आल्यानंतर ती मुलगी असेल तर जन्माला आल्यानंतरच तिच्या गळा दाबून म्हणजे इथं नख लावून तिला मारलं जात असतं. स्त्री भ्रूण हत्या, स्त्री हत्या प्रतिबंधक गृह महात्मा फुलेंनी सुरू केलेला आहे स्वतःच्या घरामध्ये. विधवा झालेल्या महिलेला पुनर्विवाह करता येत नव्हता, तिला सती जावं लागायचं. म्हणून महिलांवरती होणारे हे अत्याचार, भारतीय समाज व्यवस्थेमध्ये असलेल्या या प्रथा आणि परंपरा जर संपुष्टात आणायच्या असतील तर महिला शिकल्या पाहिजेत, सुशिक्षित झाल्या पाहिजेत. म्हणून काय आहे, स्त्री ही काय आहे, संस्कार देणारं घरातलं पहिलं विद्यापीठ आहे. म्हणून ज्या घरामध्ये स्त्री शिकलेली असते त्या घराचा उद्धार होतो, त्या समाजाचा उद्धार होतो. म्हणून महात्मा फुलेंनी स्त्रियांच्या शिक्षणावरती भर दिलेला आहे. समाज सुधारणेची चळवळ कशातून सुरू होते तर शैक्षणिक क्रांतीतून होते. म्हणून महात्मा फुलेंनी महिलांच्या शिक्षणावरती भर दिलेला आहे. आणि म्हणून आपल्या घरातील आपल्या स्वतःच्या बायकोला सावित्रीबाई फुले यांना महात्मा फुलेंनी शिकवलं.